लाडक्या बहिणींसाठी आता गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना डबल हप्ता मिळणार आहे आणि अजून 3 योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. आज बहिणींना 4 मेसेज येणार आहे. लाडकी बहीण योजनांचे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज, लगेच 830 रुपये जमा झाल्याचा मेसेज आणि एका योजनेचे 1000 रुपये आणि चौथा मेसेज म्हणजे एक नवीन योजना 26 जानेवारी निमित्त सरकारने सुरू केलेली आहे, जिचे महिलांना 10,000 रुपये येणार आहे, जे त्यांच्या खात्यात 12 तासांच्या आत येणार आहे. या गोष्टीची माहिती स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. बहिणींमध्ये प्रचंड जल्लोष वाढलेला आहे आणि स्वतः राज्याचे मागचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील म्हटलेले आहे. एकनाथजी शिंदे यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी एक खूप मोठी खुशखबर दिलेली आहे. आज बहिणींमध्ये खूप आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. पूर्ण देशभरात आनंद पसरलेला आहे. लाडक्या बहिणींची उत्सुकता खूप वाढलेली आहे आणि महाराष्ट्रातील बहिणी तर खूपच खुश झालेल्या आहेत, कारण बहिणींच्या खात्यात डबल हप्ता आणि 3 योजनांचे पैसे येणार आहेत. पहा, आज तुम्हाला 3 मेसेज येणार आहेत. ऑफिशियल बातमी तुमच्यासमोर सादर करत आहे. पहा, आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटर खात्यावरून या गोष्टीची माहिती दिलेली आहे. लक्षपूर्वक पहा, 25 जानेवारी 2025 पर्यंत लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा 1.31 कोटी महिलांना पोहोचला होता. अजूनही 1 कोटी महिला त्या ठिकाणी बाकी आहेत. ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांनी काय करायचे आहे याबाबतची माहिती देखील आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे की ज्या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होईल आणि अजून 3 योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, तर लक्षपूर्वक ऐका. 3 योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. एका योजनेचे 2100 रुपये तर एका योजनेचे 1000 रुपये आणि एका योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये येणार आहेत. आणि या 3 योजना कोणत्या आहेत की ज्यांचे 12 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. 12 तासांच्या आत जमा होण्याचे आदेश तिकडून आलेले आहेत आणि हे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता बघा, जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता होता या हप्त्याची वाट जवळपास सर्वच महिला पाहत होत्या आणि हा हप्ता 1 कोटी 31 लाख महिलांच्या खात्यात जमा झाला आणि ज्या महिलांच्या खात्यात जमा झाला नाही त्या महिलांनी काय करायचं आहे, त्यांना हप्ता का मिळाला नाही तर त्यांचा इथे काय प्रॉब्लेम झालेला आहे ते आपल्याला इथे पाहायचं आहे. आणि त्यानंतर ज्या काही 3 योजना आहेत बघा, ज्यामध्ये एका योजनेचे 830 रुपये एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे 10,000 रुपये आहेत. डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, आणि ते काम केल्यावर 12 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि या तीन योजना कोणत्या आहेत तर हे एक प्रकारे लाडक्या बहिणींना बोनसच दिला जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी इथे दिलेली आहे. परंतु सर्वात मोठी खुशखबर आदिती तटकरे मॅडम यांनी इथे दिलेली आहे. ती खुशखबर कोणती तर दुसरा हप्ता म्हणजेच जानेवारीचा हप्ता इथे जमा होतो आहे. कारण आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता जी अपडेट आहे ती लक्षपूर्वक ऐका. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या होत्या, 26 जानेवारीपर्यंत किंवा 26 जानेवारीच्या आसपास सर्व लाडक्या बहिणींना सातवा हप्ता जानेवारीचा मिळणार आहे आणि त्याप्रमाणे तो हप्ता सर्व महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. सर्व लाडक्या बहिणींना वाटत होते की हा हप्ता 2100 रुपयाचा येईल, परंतु तो हप्ता 1500 रुपयाचाच आला. महाराष्ट्र सरकारने त्यांचं जे वचन होतं ते वचन त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यावर स्पष्टीकरण देताना आदिती तटकरे म्हणाल्या की इथून पुढे आता सर्व महिन्यांचे हप्ते जे आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ते पहिल्या हप्त्यातच येणार आहे. इथून पुढे लाडक्या बहिणींचे जे हप्ते आहेत ते महिन्याच्या पहिल्याच तारखेला जमा होत राहणार आहे, जमा होत जातील. हे पैसे आता तुम्हाला कंटिन्यू मिळत राहतील, तुम्हाला कुठलीही वाट पाहावी लागणार नाही. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेलाच तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होत राहणार. हा जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला महिन्याच्या शेवटी मिळाला, परंतु फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आम्ही या महिन्याच्या पाठोपाठच तुमच्या अकाउंटमध्ये DBT करणार आहोत. लगेच तुम्हाला एक मेसेज परत 1500 रुपयाचा येईल, कारण आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः सांगितले की आता यानंतर आम्ही वेळ करणार नाही. आम्ही आता लाडक्या बहिणींच्या सर्व पैशाची तरतूद करून ठेवलेली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना आता पैशाची वाट पाहावी लागणार नाही. ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती की आता लाडक्या बहिणींना लवकरच पैसे येतील. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे कोणत्या तीन योजना आहेत ज्या योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे, की ज्यामध्ये एका योजनेचे 830 रुपये, एका योजनेचे 1000 रुपये आणि एका योजनेचे 10,000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार आहे आणि ते 12 तासाच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येतील. याबद्दलची सविस्तर माहिती आपण इथे पाहणार आहोत. आणि पहिली योजना जी आहे 830 रुपयाची, ही सर्वांनाच माहिती आहे, परंतु 1000 रुपयाची योजना ही माहिती नाही. आता 830 रुपये महिना म्हणजे ही कोणती योजना आहे, तर जेव्हा Ladki Bahin yojana सुरू झाली होती त्यानंतर लगेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही देखील सुरू झाली होती आणि त्यामध्ये गॅसचे पैसे मिळणार होते.
ज्यामध्ये 3 गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना देण्याचा सरकारने निर्णय केलेला होता, परंतु त्यामध्ये अजूनपर्यंत गॅस सिलेंडरचे पैसे आलेले नाही. यामध्ये काही कारणास्तव पैसे आलेले नाही. हे जे गॅस सिलेंडर आहे ते पुरुषांच्या नावावर आहे, ते स्त्रियांच्या नावावर तुम्हाला करून घ्यायचे आहे. आणि हे 830 रुपये गॅस सिलेंडरचे कसे मिळणार, तर तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला ते गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावरून महिलांच्या नावावर करावं लागेल. आणि आता सुद्धा हा फॉर्म तुम्ही तिथे जाऊन भरू शकता आणि जो गॅस सिलेंडर आहे तो पुरुषांच्या नावावरून लाडक्या बहिणीच्या नावावर ट्रान्सफर करू शकता, तेव्हाच तुम्हाला त्या सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. आणि तिथे जाऊन गॅस सिलेंडर बुक करा, म्हणजेच 48 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे पैसे जमा होणार. आणि हे पैसे बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. यासाठी कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींना जर त्या बहिणी पात्र असतील, लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना गॅस सिलेंडरचे पैसे हे मिळणारच आहे, परंतु तो गॅस लाडक्या बहिणीच्या नावावर असणे आवश्यक आहे. तुम्हाला फक्त गरज आहे ते पुरुषांच्या नावावरून लाडक्या बहिणीच्या नावावर गॅस सिलेंडर ट्रान्सफर करण्याची. आणि दुसरे जे 1000 रुपये आहेत ते कशाचे आहे, तर ते शेतकरी महिलांना मिळणार आहे. ती योजना म्हणजे PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना. दुसरी योजना म्हणजे आता अशाही काही महिला आहेत ज्या महिला शेतकरी आहेत, PM किसान संबंधी आणि नमो शेतकरी योजना या योजनांचे पैसे देखील सरकार आता या ठिकाणी टाकणार आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे हे जे काही पैसे आहेत या दोन योजना मिळून वर्षाला दोन योजनांचे मिळून 12,000 रुपये, म्हणजेच एका महिन्याचे तुम्हाला 1000 रुपये जवळपास मिळतात. आणि हे सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये अर्जंट येणार आहेत. आणि तुम्हाला जर हे पैसे अर्जंट मिळवायचे असतील तर तुम्ही आपल्या खात्याची KYC केली आहे का, आणि नाही केली असेल तर ती लवकरात लवकर करून घ्या. आणि तुमचं जे बँक खातं आहे याला तुम्ही आधार कार्ड जोडलेलं आहे का, म्हणजेच आधार लिंक केलेलं आहे का, लक्षपूर्वक ऐका, कारण ही योजना केंद्र शासनाची आहे. आणि त्यानंतर सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि ही तिसरी योजना जी आहे याचे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. ती योजना म्हणजे आणि हे पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये कधीही येऊ शकतात. यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जाऊन एक काम करावं लागणार आहे. तुम्ही तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं आणि तुमचं हे जे खातं जनधन खातं आहे का हे सर्वात पहिले तुम्हाला चेक करायचं आहे.
ही जी योजना आहे ही मोदी सरकारने 10 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेली होती आणि याआधी सुद्धा या योजनामध्ये या जनधन खात्यामध्ये तुम्हाला पैसे येत होते. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. जनधन योजना ही मोदी सरकारने सुरू केलेली होती आणि या योजनेवर आता 10,000 रुपये मोदी सरकार देणार आहे. बँक खात्यावर हे 10,000 रुपये मिळत असतात. बँक हे 10,000 रुपये तुम्हाला देत असते. त्यासाठी एक पात्रता तुमच्याकडे असावी लागते की तुमचं जे बँक खातं आहे हे 6 महिने जुनं असलं पाहिजे. तुमचं खातं जुनं आहे का आणि आहे तर कोणत्या बँकेचं आहे हे तुम्ही पहिले चेक करून घ्याल. 12 ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत या बँकांमध्ये ही सुविधा असते आणि जनधन खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये सुद्धा ही सुविधा केलेली आहे. 12 ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्या बँकांमध्ये या पैशाचं वाटप करण्यात येतं. ज्यामध्ये जनधन खातं खोलण्याची सुविधा आहे त्यामध्ये हे पैसे वाटप केल्या जातात. त्यामुळे तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की तुमचं जर जनधन खातं असेल तर तुम्हाला 10,000 पर्यंत रक्कम मिळणार आहे आणि ही रक्कम तुम्हाला वापस करावी लागणार नाही किंवा यावर कुठलेही व्याज तुम्हाला पडणार नाही. तुमचं जर जनधन खातं असेल तर तिथं ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी उपलब्ध आहे. म्हणजेच तुम्हाला हे एक प्रकारचं छोटंसं कर्ज दिलेलं जातं, ज्याला कुठल्याही प्रकारचं सोनं वगैरे गहाण ठेवावं लागत नाही. फक्त बँकेत जायचं आणि त्यांना म्हणायचं, आम्हाला 10,000 रुपये ओव्हरड्राफ्ट या जनधन खात्यासाठी पाहिजे आहे. तुमचं जर 6 महिनेपूर्वीचं जुनं खातं असेल तर बँक तुमच्या खात्यामध्ये 10,000 रुपये टाकून देते आणि अतिशय कमी व्याजदरामध्ये हे पैसे तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता आणि तुम्हाला त्यावर काहीही व्याज वगैरे द्यावं लागत नाही. हेच तुमच्यासाठी एक सरकारने दिलेलं मोठं बक्षीस आहे आणि यावर तुम्हाला व्याजदर अतिशय अल्प प्रमाणात दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो नाच्या बरोबर आहे. हेच तुमच्यासाठी एक सर्वात मोठं बक्षीस आहे.